सांगली जिल्हा पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची हिंदू एकता नवरात्र उत्सव मंडळ हनुमान मित्र मंडळला भेट. मिरज येथील हिंदू एकता नवरात्र उत्सव मित्र मंडळ व जय हनुमान नवरात्र उत्सव मित्र मंडळ यांना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं व महाआरतीचाही लाभ घेतला. त्याचबरोबर त्यांनी मातेच्या चरणी नतमस्तक होत सर्वांना सुख समृद्धी लाभू दे ही मनोकामनाही देवीकडे व्यक्त केली व सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. स्त्री ही आदिशक्तीचं रूप असून आदिशक्ती नवरात्र उत्सव जागर उत्सव आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्त्रींना देवीचा मानाने स्थान दिलं जातं. या संस्कृतीवर केंद्रातील मोदी सरकार आणि राज्य सरकारने तमाम माता भगिनींना सर्वप्रथम सक्षम करण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून ऊर्जेचं अखंड स्रोत असणाऱ्या स्त्री शक्तीचा सन्मान राखण्याचा व त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्याचा निर्धार कामगार मंत्री तसेच पालकमंत्री यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर नितेश दादा कांबळे, जरीना नानी पुणेकर, मनीष मामा पुणेकर, विनोद दादा कांबळे यांनीही मंडळास भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. सदर कार्यक्रमाच्या जय हनुमान मित्र मंडळ सर्व मित्रपरिवार मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.